चला तर रात्री की नाही 12, 12:30 वाजले होते घरी यायला लग्नाहून. आणि झोपूस तर की नाही 1चा टाईम झाला. आणि सकाळी जे आहे की नाही रोजच्या प्रमाणे आपले कामं जे आहे ना सुरू झाले. तर जातानाच मला की नाही दळण नव्हतं, पण मी काल की नाही कटाळा केला आणि थोडंसं पीठ असलं तरच मी दळण आणत असते. तर 1-2 दिवसाचं पीठ आहे, पण दळण जे आहे ना आता आणावंच लागतंय. तर आता चला सगळे जे ना सकाळचे कामं रात्री जे आलेत ना साड्या वगैरे पसारा लग्नाचा तसाच आहे. आणि मी जे ना आधी सकाळी जे दळण करून ठेवले, कारण आकाशी बाबा दुकानी जाताना गिरणीमध्ये दळण ठेवून जातात, म्हणून सकाळी जे ना ज्वारीचं दळण केले. कारण पहिल्यांदा तर डबे रिकामे झाले ना की स्वच्छ घासून घेत असते, कारण पिठाचे डबे रिकामे झाले आणि घासून घेतले नाही छान राहतात आणि पुन्हा मग दळण टाकलं की घासता येत नाहीत काही नाही. म्हणून आधी तर सकाळी डबे घासून भांड्यासोबत वाळू घातले. आणि इथं जे आहे ना मी दळण करून घेतली आहे. आणि दोन पद्धतीचं दळण आणायचं आहे, कारण अर्धी ज्वारी जी आहे की नाही आपलं ज्वारीचं पीठ दळून आणायचं आहे आणि बाकीची ज्वारी जी आहे ना त्याच्यामध्ये जे मी मिक्स ज्वारीचं दळण आणायचं आहे मला, तर त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे तर चला तुम्हाला सांगते. तर जसं की नाही 3 किलो जे आहे ना आपलं साधं पीठ दळून आणलेलं आहे आणि 3 किलो जे आहे ना आता मिक्स डाळीचं पीठ आहे. जसं की मी टाकली ह्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली नाही आहे, हिरवे मुग घेतलेत मी आणि उडदाची डाळ टाकलेली आहे. आणि पुन्हा मका होती ना, जसं की मका शिल्लक होती आपल्या घरामध्ये, जसं आणली की नाही ती निबर मका असली की कुणी खात नाही, तर मी ती वाळवून ठेवत असते आणि दळण करताना मग त्याच्यामध्ये टाकून देत असते. तर तीन प्रकारचं मिक्स जे आहे की नाही ते ज्वारी आणायची आणि थंडीमध्ये की नाही तसं पीठ खायला खूप छान लागते, जसं हिरव्या भाज्यासोबत, आणि हेल्दी पण असते. तर चला सकाळची कामं आवरले, तिथं दुपारी मी मस्त गरम गरम भाकरी टाकून घेतल्या आता आणि कढी केली, जसं की दही लावून गेले होते तर कढी केली, गरम ज्वारीच्या भाकरी टाकल्यात आणि मस्त इथं ना सगळं शेंगा वगैरे टाकून ना मी इथं फोडणीची खिचडी केली आहे. आणि भाजीला ना अजून भाजी काही मी केली नाही. आता सगळा स्वयंपाक सकाळी झाला आहे. आणि पुन्हा ना पहिल्यांदा दळून आणलं होतं गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ जे आहे ना चक्कीमध्येच आहे. तर आता ज्वारी गव्हाचं पीठ आणलेलं ते डब्यामध्ये काढून ठेवले. इथं तिथं पसारा असला ना की कामं सुधरत नाही तर, आणि पसारा लावण्यात आणि करण्यातच दिवस जाते. तर डबे सगळे घासून घेतले, त्याच्यामध्ये जे आहे ना गव्हाचं पीठ इथं झाकून जे आहे ना मी आणि दळण वगैरे डब्यामध्ये भरूस तर नाही तर म्हणजे खिचडीचं कुकर पण गार झालं होतं, कारण आपण गडबडीमध्ये की नाही कुकर काढलं ना की ते एकदम उडायची शक्यता असते. त्याच्यामुळे मी कुकरच्या बाबतीत तर कधीच गडबड करीत नाही. कितीही गडबड राहू द्या, कोणी जेवायला पण येऊ द्या, कुकरमध्ये पूर्ण हवा जातो, मी कुकर कधीच काढत नाही, कारण आपल्याला पण नुकसान, आपल्यासोबत सगळ्या घराला पण नुकसान. थोडीशी गडबड की नाही काय उपयोगाची नसती. तर चला सकाळचा स्वयंपाक वगैरे झालाय मंडळी, तुम्ही पण या जेवायला. आणि आकाश की नाही जेवायला येतानाच मस्त भाजीपाला घेऊन आला होता. आणि आता की नाही 4ची टायमिंग झाली आहे, चहा वगैरे पिऊन मी बसले होते दारामध्ये मस्त आपला भाजीपाला साफ करीत. आणि फ्रीजमध्ये की नाही भाजीपाला असा ठेवला ना खूप धिंगाणा होते आणि थोडंसं पाणी राहिलं की नाही पालेभाज्यामध्ये की पालेभाज्या एकदम नासून जातात, कारण ते अगोदरच गारवा असतं आणि फ्रीजमधल्या गारव्याने एकदम नासून जातात. म्हणून ना मी सोमवारीच भाजीपाला जितका म्हणलं तर कोथिंबीर, मेथी, शेपू आता सीझनमध्ये जसं पालेभाज्या भेटतात ना, आणल्या ना की ते फ्रीजमध्ये ठेवतच नाही, पहिल्यांदा साफसूफ करीत असते, कारण आपल्याला पण सकाळी होत नाही ना साफ करणं आणि पटकन स्वयंपाक करायचा असते सकाळी. सगळ्या सगळ्या ताईंना जे आहे ना तेच असते. तर मी सोमवारचा की नाही 4 वाजताचा टाईम माझा भाजी निसण्यामध्ये, सगळं साफसूफ करून ठेवण्यामध्ये जाते. आणि भाज्या ते निसायला घेतल्या होत्या, तर एक फक्त शेपूची भाजी राहिली होती निसणं, तर मिस्टर आले तर आणि मी लसण की नाही त्या दिवशी फोडून ठेवला होता, जसं की आपल्याला घरामागं लावायचं आहे म्हणून. आणि इथं थोडंसं आलू टफीला की नाही फिरून बाहेर बांधले आले.
रिकलीवर पडू.
5 वाजता की नाही आज घरामागं लसण लावायला गेलोत, कारण लग्नाला गेलोत ना, त्याच्यामुळे की नाही मध्ये मध्ये दुसरे काम आले तर लसण लावायचं तसंच राहून गेलाय. आणि 5 वाजता जे नाही ते लसण लावून घेतलाय आज आणि झालं आपलं कंप्लीट लसण लावायचं. आता बघूत आपलं लसण कसं आहे ते काय नाही ते. तर चला, कसा वाटला छोटासा मिनी ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.